नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला खूप सुंदर असा टेस्टी उपमा बनवायचा आहे. त्यासाठी मी इकडे टमाटर कापून घेतलेला आहे, गाजरसुद्धा छोटं छोटं कापून घेतलेलं आहे, काही वाटाणा होता माझ्याकडे, ओला वाटाणा, तर तो सुद्धा मी घेतलेला आहे. आणि कांदा कापून घेत आहे, कांदा मिरची सुद्धा कापून घेतलेली आहे. आणि आता कांदा कापते. कांदा, टमाटर, गाजर, मटार आणि हिरवी मिरची आपल्याला ह्या भाज्या घालायच्या आहेत तेवढ्या. तर आता आपण काय करूया, कांदा बघा बारीक बारीक कापून घेतलेला आहे मी, एकदम बारीक कापलेला आहे. कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर मी रवा 2 वाटी घेणार आहे. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. अचानक काय झालं, दुपारच्या वेळी पाहुणे आले लग्नपत्रिका द्यायला. मग चला म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवूया, कारण ती जेवणाची पण वेळ नव्हती, म्हणजे जेवणाची वेळ पण होऊन गेली होती. तर म्हटलं चला आपण काहीतरी नाश्ता बनवूया. मग माझ्याकडे रवा होता, तर म्हटलं चला आपण उपमा बनवूया. कसं बाहेरनं उन्हातून वगैरे फिरल्यानंतर कसं होतं, तिखट तिखट असेल तर जरा चांगलं वाटतं ना. तर इकडे मी हिरवी मिरची, कढीपत्ता घातलेला आहे, हिंग घातलेला आहे, राई घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत आणि आता कांदासुद्धा घातलेला आहे. तर आता इकडे गाजर, टमाटर हे सुद्धा आता इकडे मी घालून घेतलेलं आहे. तर इकडे वाटाणा आता आपण घालूया. तर आता आपल्याला काय करायचं, हे सगळं छानसं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हिरवा वाटाणा, गाजर लाल कलरचा, टमाटर लाल कलरचा, त्याने उपमा कसा असा कलरफुल दिसतो. आणि आता लग्न सराई चालू झालेली आहे, तर लग्नपत्रिका घेऊन रिलेटिव्ह आलेले आहेत, तर म्हटलं चला दुपारची वेळ आहे तर आपण काय करूया, थोडंसं नाश्ता बनवूया. तर वाटाणा शिजण्यासाठी मी काय केलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे थोडंसं, आणि हे वाटाणा आणि गाजर आणि कांदा टमाटर आहे एवढंच टाकलेलं आहे. आणि त्याच्यावरती झाकण टाकलेलं आहे, म्हणजे वाफेवरती ते चांगलं शिजेल यासाठी. तर बघा छान आपलं हे वाफरलेलं आहे. आणि इकडे मी वाटीने मोजून रवा घेतलेला आहे. तर इकडे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, रवा जो आहे तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जेव्हा मी रवा वगैरे घरी आणते तर तेव्हा साफ करून चांगला भाजूनच ठेवते, कारण कसं होतं कधी कधी मच्छी वगैरे असते घरी, मग मच्छीला फ्राय करायला पण रवा लागतो, मग तेव्हा आपण भाजत बसत नाही ना. आणि मग रवा जर असाच ठेवला तर त्याच्यामध्ये बारीक बारीक अळ्या होण्याची शक्यता असते, किडे होण्याची शक्यता असते. तर यासाठी काय करायचं, हलका हलका भाजून ठेवायचा, म्हणजे आपल्याला पटकन वापरायला येतो. आणि रवा आपला चांगला भाजून झालेला आहे. इकडे पाणीसुद्धा मी उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच वाटीने बघा मी याच्यामध्ये पाणी घालत आहे. रवा चांगला आपला बघा भाजलेला आहे आणि वाटीनेच मी पाणी घालत आहे, कारण पाणीसुद्धा उकळलेलं आहे त्यासाठी. आणि 2 वाटी रवा आहे तर मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे.
आणि आता इथे मी चवीनुसार वरून मीठ घालणार आहे. थोडंसं आपण पहिला हलवून घेऊया आणि मग आता आपल्याला काय करायचं, चवीनुसार वरून मी मीठ घालणार आहे. आता रवा बघा अगदीच कलरफुल दिसतोय, छान दिसतोय. वाटाणा ओले, गाजर, टमाटर अगदीच हेल्दी झालेला आहे उपमा हा. आणि इकडे आता चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आणि आता पटकन आपण काय करूया, छानसं परतून घेऊया. आणि रिलेटिव्हशी बोलत बोलत मी हे करत आहे, त्याच्यामुळे माझासुद्धा गोंधळ उडाला. मी बनवत पण आहे आणि शूट पण करत आहे. आता आपण झाकून टाकूया म्हणजे छानसा उमलेल. तर बघा इकडे झाकून टाकलेले आहे आणि रिलेटिव्हना उशीर झाला होता तर मी झाकलेलंसुद्धा पटकन काढलेलं आहे, कारण त्यांनासुद्धा पुढे जायचं होतं अजून. आणि मग घाईघाईने त्यांना मी प्लेटमध्ये देत आहे. आता माझ्याकडे ओलं खोबरं वगैरे होतं, मग फ्रीजरमध्ये होतं, चांगलं घट्ट झालं होतं, पण माझ्याकडे शेव होती वरती डब्यामध्ये, तर मी ह्या उपम्यावरती बारीक अशी शेव टाकलेली आहे छानशी आणि पाहुण्यांना दिलेली आहे. तर तुम्हाला उपमा कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.